हॅलो गायज, नमस्ते. गावाकडं आल्यावर एक पोहायची मजा वेगळीच असते. तर आम्ही दुपारी आलेलो आहे पोहायला. तर हा बघा, गण्या कॅन लावून भ्यायला लागलाय विहिरीत जायला. गावाकडची एक मज्जा वेगळीच असते. ही आमची विहीर आहे. यात आम्ही रोज पोहायला येतो दुपारी. पावसामुळे फुल पाणी आलेलं आहे विहिरीला. हे बघा मित्रांनो, आपले मित्र सगळे आलेले आहेत. आता सगळे कपडे काढत आहेत. हे आहे आपली विहीर. हा आता शुभम आलेला आहे, कॅन बांधून उडी मारते कसे बघा.